मित्रांनो, एक गीत आहे जे मी आपल्यासमोर सादर करीत आहे. लहान असताना मी ते गाणं म्हणायचो, प्रत्येक ठिकाणी गाणं म्हणायचो ते, आणि मला खूप आवडायचं ते गाणं. आणि ते गाणं आपल्यासमोर सादर करतो आहो. पूर्ण गाणं तर आठवत नाही, पण एक कडवं आठवते त्याचं, आपल्याशी आपण शेअर करतो आहे मी. पत्रात मजकूर लिहिते मी आई, पत्रात मजकूर लिहिते मी आई, जिव्हाळ्याच माझं इथं कोणी नाही, जिव्हाळ्याच माझं इथं कोणी नाही. टोचून बोले मला सासूबाई, टोचून बोले मला सासूबाई, जिव्हाळ्याच माझं इथं कोणी नाही, जिव्हाळ्याच माझं इथं कोणी नाही. हो, मोठ्या दिराचा मला भारी धाक, जाईन म्हणतो मला बिन धोक, मोठ्या दिराचा मला भारी धाक, जाईन म्हणतो मला बिन धोक. घरकाम मी करते जरी, जाच मला सासर घरी, त्याने जायली माझी मोठी जाऊबाई, त्याने जायली माझी मोठी जाऊबाई, जिव्हाळ्याच माझं इथं कोणी नाही. पत्रात मजकूर लिहिते मी आई, पत्रात मजकूर लिहिते मी आई, जिव्हाळ्याच माझं इथं कोणी नाही, जिव्हाळ्याच माझं इथं कोणी नाही. धन्यवाद मित्रांनो.